तर हे आंदोलक मुंबईच्या दिशेने येण्यावर सध्या तरी ठाम आहेत. तर जरांगेंचा मोर्चा मुंबईच्या वेशीवर आलाय. आझाद मैदानात पोलिसांनी आंदोलनाची परवानगी नाकारल्यामुळे आंदोलकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. याचबाबत या आंदोलकांशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
तुम्ही मुंबईच्या वेशीवर आलेला आहात, पण तुम्हाला मुंबईमध्ये परवानगी नाही आंदोलन करण्यासाठी. काय म्हणणं आहे तुमचं?
शासन सरासर अन्याय करतंय मराठा समाजावरती, कारण गेले 15 दिवसापासून हा विषय चर्चेत आहे आणि जरांगे पाटील 600 किलोमीटरचा प्रवास करून इथपर्यंत आलेत. आम्ही आता प्रवास करून इथपर्यंत सगळे आंदोलक आलेले आहोत. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी भांडतो आहे, शासनाला शांततामय मार्गाने आंदोलन करतोय. तर शासनानं आतापर्यंत सर्व आंदोलनांना आझाद मैदानावर परमिशन दिलेली आहे. मराठा आंदोलनालाच परमिशन नाकारण्याचं कारण आम्हाला अजूनपर्यंत समजलेलं नाही. हा सरासर अन्याय आहे.
आज जरांगे पाटलांची इच्छाशक्तीच्या जोरावरती आझाद मैदानावर जातील आणि शासनाचं आरक्षणासंदर्भात लक्ष वेधून घेतील. आम्ही सर्वजण जरांगे पाटलांच्या पाठीशी आहोत.
व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेशसह स्वाती नाईक, झी मीडिया, नवी मुंबई.